नमस्कार, HIRKANI'S Learn with Fun या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फोनिक साऊंडने मुलांना इंग्लिश वर्ड्स रीड आणि राईट करायला कसं शिकवायचं हे बघितलं होतं आणि त्याचवेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डायग्रॅफ्स आणि blends काय असतात ह्याची इंट्रोडक्शन घेणार आहे. तर डायग्रॅफ्स म्हणजे काय? जसं मराठीमध्ये जोड शब्द असतात, बरोबर, त्याच पद्धतीनं इंग्लिशमध्ये सुद्धा दोन वेगवेगळे लेटर्स एकत्र येऊन एक नवीन साऊंड तयार होतो, त्याला म्हटलं जातं डायग्रॅफ्स. आता ह्या डायग्राफमध्ये दोन टाईप असतात, एक म्हणजे कॉन्सोनंट डायग्राफ आणि दुसरा वोवेल डायग्राफ. आता कॉन्सोनंट डायग्राफ म्हणजे काय हे बघूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं कॉन्सोनंट्स म्हणजे काय आणि blends म्हणजे काय. तर कॉन्सोनंट्स हे काय असतात, तर A E I O U हे सोडून उरलेले लेटर्स म्हणजे कॉन्सोनंट्स. तर हे दोन कॉन्सोनंट्स ज्यावेळी एकत्र येतात त्यांच्यापासून एक नवीन वेगळा साऊंड तयार होतो, त्याला म्हणतात कॉन्सोनंट डायग्राफ. आता वोवेल डायग्राफ म्हणजे काय हे बघूया. वोवेल तर आपल्याला माहीतच आहेत, A E I O U. तर हे दोन वोवेल किंवा एक वोवेल आणि एक कॉन्सोनंट असे दोन वेगवेगळे वोवेल लेटर्स एकत्र येतात आणि त्यांच्यापासून एक नवीन साऊंड तयार होतो, त्याला म्हटलं जातं वोवेल डायग्राफ. ओके, आता याचे एक्झाम्पल काय काय आहेत बघूया. फॉर एक्झाम्पल पी आणि एच हे दोन वेगवेगळे कॉन्सोनंट्स आहेत, ते एकत्र आणले मी पी एच. मग पी एचचा साऊंड काय होतो? फ. पी एचचा साऊंड होतो फ. फॉर एक्झाम्पल आपण फोनचं स्पेलिंग लिहिताना PHONE लिहितो, फोटो, PHOTO photo. मग ह्याच्यामध्ये मुलांना जरी आपण फोनिक शिकवलं तरी ते काय करतात, पीचा प आणि एचचा ह असा प ह असा उच्चार करतात. तर त्यावेळी त्यांना डायग्राफ्स माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. जर पी एच फ हे तुम्ही मुलांना शिकवलेलं असेल तर त्यांना तो उच्चार करायला खूप सोपं होऊन जाईल. तसंच पुढचा जो डायग्राफ आहे कॉन्सोनंटचा टी एच, टी एच थ किंवा ठ. मग टी एच हा बऱ्याच ठिकाणी वापरला जातो. तर त्याचबरोबर टी एचला जर ई लागला तर त्याचा होतो ड.
THE the होतो आणि TH नुसता असेल तर तो होतो थ. असे डायग्राफ्समध्ये सुद्धा साऊंड वेगवेगळे तयार होत असतात. मी डायग्राफ्सचे, कॉन्सोनंट डायग्राफ्सचे आणि व्होवेल डायग्राफ्सचे काही एक्झाम्पल्स तुम्हाला नंतर देईन, ते तुम्ही नंतर नोट करून घेतले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पुढं आपण वोवेल डायग्राफ्स बघूया काय असतात. दोन वोवेल्स एकत्र येतात आणि त्यांच्यापासून नवीन साऊंड तयार होतो. पहिलं एक्झाम्पल घेऊया आपण ओ ओ. दोन्ही वोवेल्स आहेत, ओ ओ एकत्र आले, डबल ओ. डबल ओचा साऊंड मात्र अ किंवा ओ होत नाही, डबल ओचा साऊंड होतो ऊ. हा लॉंग वोवेलमध्ये सुद्धा मुलांना घेतला जातो, पण तो बेसिकली आहे डायग्राफ कॅटेगरीतला. मग मुलांना ज्यावेळी लेटर रीडिंग किंवा वर्ड्स रीडिंग करायला शिकवलं जातं त्यावेळी मुलांना हे लॉंग वोवेल्स येणं खूप गरजेचं असतं. म्हणून डबल ओ ज्यावेळी येतो त्यावेळी त्या डायग्राफचा साऊंड असतो ऊ. Same E E, double E झाला, डबल ईचा साऊंड होतो ई, डबल ईचा साऊंड ई, बरोबर. असे वेगवेगळे वोवेलचे डायग्राफ आहेत, त्याचेसुद्धा साऊंड आपण बघणार आहोत. Digraphs are the combination of two letters to make a new sound. इथं दोन टाईप आहेत डायग्राफ्सचे, consonant digraph and vowel digraph. Consonant डायग्राफ्सचे examples PH फ, CH च, TH थ, SH श, CK क, NG ंग, GH घ, XT क्स्ट, WH व, BH भ, DH ढ किंवा ध. पुढचा टाईप आहे vowel digraphs. Example double O उ, EA E, double E E, OR or, OA O, OU आऊ, OI oy, UE you, AY A, AI A, OW आव. आता पुढं वळूया आपण ब्लेंड्सकडं. ब्लेंड्स काय असतात, म्हणजे डायग्राफ आणि ब्लेंड्समध्ये काय फरक येतो? तर इथंसुद्धा दोन किंवा दोनपेक्षा जास्त लेटर्स हे एकत्र येतात आणि त्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये एक नवीन साऊंड तयार होतो. पण ह्याच्यामध्ये डिफरन्स असा आहे की हे जे साऊंड असतात ते आपला स्पेसिफिक साऊंड सोडत नाहीत.
ते स्वतःचा एक एक साऊंड घेऊन त्यांचा ब्लेंड तयार करतात, म्हणून त्यांना ब्लेंड्स म्हटलेलं असावं. तर ब्लेंड्सची एक्झाम्पल देताना ह्याच्यामध्ये मी तीन कॅटेगरीमध्ये मुलांना शिकवलेले की जेणेकरून त्यांच्यामध्ये सेपरेशन राहतं. पहिलं आहे एस ब्लेंड, दुसरं आहे आर ब्लेंड आणि तिसरे आहेत एल ब्लेंड. मग आता एस ब्लेंडमध्ये काय येतं? जसं एसला टी लावला की काय होतं? स्ट. एसला एम लावला की काय होतं? स्म. एसला डब्ल्यू लावला की काय होतं? स्व. बघा बरं का, मग अशी आपण डायग्राफ्स बघितले तर डायग्राफ्समध्ये काय होत होतं की त्या लेटरचा ओरिजिनल साऊंड जो होता, फोनिक साऊंड जो होता, तो पूर्ण चेंज होत होता आणि एक नवीन साऊंड क्रिएट होत होता. पण ब्लेंड्समध्ये तसं होत नाही. ब्लेंडमध्ये प्रत्येक लेटर स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवतो, स्वतःच्या साऊंडबरोबर दुसऱ्याचा साऊंड मॅच करून घेतो आणि तिथं काय तयार होतो? जोड शब्द तयार होतो. ओके, जसं जी एल ग्ल, पी एल प्ल. तसं आर ब्लेंडमध्ये बघायला गेलं तर जी आर ग्र, पी आर प्र, एफ आर फ्र, टी आर ट्र. आले एक्झाम्पल लक्षात? तर ह्याच पद्धतीनं जेवढे शक्य असतील तेवढे ब्लेंड्स मुलांना सेपरेटली प्रत्येक ब्लेंड आणि त्याचा साऊंड शिकवायचा आहे. त्याच पद्धतीनं त्या प्रत्येक ब्लेंडचं एक एक दोन दोन एक्झाम्पल मुलांकडून रिवाईज करून घ्यायचे, त्यांच्याकडून वाचून प्रॅक्टिस करून घ्यायचे. ब्लेंड्स आणि डायग्राफ ह्याचे साऊंड मात्र मुलांना पाठ करावेच लागतील. फोनिक साऊंड, त्याच्याबरोबर डायग्राफ्स आणि ब्लेंड्स हे एकदा मुलांचे पाठ झाले की त्यानंतर त्यांना कधीही तुम्ही एखादा वर्ड दिला, फॉर एक्झाम्पल मी इथं वर्ड दिलेला आहे WOOD. काय बरं ह्याचं मिनिंग वाचायचं जर मुलांना सांगितलं तुम्ही की हे वाचून दाखवा, तर ते कसं वाचतील? व ऑ ऑ ड. जर त्यांना डायग्राफ शिकवलेले नसतील तर असंच वाचतील, पण तुम्ही डायग्राफ्समध्ये मुलांना डबल ओचा साऊंड ऊ असतो हे जर शिकवलेलं असेल तर मुलं करेक्ट वाचतील की व उ ड वूड. करेक्ट आहे. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल आपण डबल ईचं घेऊया. डबल ईचा साऊंड मी काय सांगितला होता? ई. लॉंग वोवेलमध्ये ई येतो साऊंड. तो साऊंड जर तुम्ही मुलांना शिकवला तर पुढचं मी दिलेलं एक्झाम्पल आहे स.
Double E E D S E D seed. बघा, आता इझी वाटतंय ना? मुलांना सुद्धा तसंच इझी वाटणार आहे. त्यामुळं डायग्रॅफ्स आणि blends, एकदा फोनिक साऊंडच्या स्टेप्स क्लिअर झाल्या की हळूहळू मुलांना डायग्रॅफ्स शिकवायचे. डायग्रॅफ्स सगळे एकदा शिकवून झाले, त्याचे एक्झाम्पल एकदा रिवाईज करून मुलांचं रीडिंग इम्प्रूव्ह झालं की मग हळूहळू ब्लेंड्सकडे यायचं. Type of blend first is S blend. S P स्प, S C स्क, S W स्व, S T स्ट, S M स्म, S N स्न, S L स्ल, S K स्क, S C R स्क्र, S P R स्प्र, S T R स्ट्र. Next type L blend. S L स्ल, F L फ्ल, P L प्ल, B L ब्ल, C L क्ल, G L ग्ल. R blend. C R क्र, P R प्र, G R ग्र, T R ट्र, F R फ्र, B R ब्र, D R ड्र. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलचं नाव आहे HIRKANI'S Learn with Fun. ह्या चॅनलमध्ये आपण मुलांना ध्यान शिकवणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या मेंटल ग्रोथसाठी, फिजिकलबरोबर मेंटलसुद्धा ग्रोथ मुलांची झाली पाहिजे, तर त्या मुलांची कार्यक्षमता वाढणार आहे. ध्यानाचे सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करत असते. माझ्या क्लासमध्ये मी मुलांकडून नियमित ध्यान करून घेते, माझ्या मुलीकडून सुद्धा मी ध्यान करून घेते. तर ज्यांना ध्यानाचे व्हिडिओ बघायचे असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून आपला ध्यानाचा व्हिडिओ रोज आपल्या मुलांना एक 10 मिनटं तरी रात्री झोपण्या अगोदर ऐकवत चला. मुलांमध्ये थोड्या दिवसामध्ये नक्की सुधारणा तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर जी मुलं स्पर्धा परीक्षांना बसली असतील, मंथन, BDS, scholarship, तर अशा मुलांसाठी पाठांतर करताना मुलांना खूप वेळ बसावं लागतं. जसं की पिल्लूदर्शक शब्द आहेत, घरदर्शक शब्द आहेत, ध्वनिदर्शक शब्द आहेत, समूहदर्शक शब्द आहेत. तर मुलांना किती आणि काय काय पाठ करायचं ह्याचं टेन्शन आलेलं असतं. तर मी असा एक उपक्रम घेतला आहे की मुलांना पाठ करायला न बसवता मुलं ज्यावेळी फ्री असतील, खेळत असतील किंवा त्यांचं लिखाण झालेलं असेल, अशा वेळी काय करायचं की मुलांना फक्त व्हिडिओ लावून ठेवायचे, मुलांना ते दाखवायची सुद्धा गरज नाही आहे, फक्त ऐकायला कानावर पडले पाहिजे. मुलांना ऐकायला लावायचे. काय होतं की मुलं इकडं तिकडं खेळत जरी असली तरी त्यांचा मेंदू काम करत असतो, त्यांच्या कानावर पडून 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 आपोआप ते जे शब्द आहेत मुलांचे तोंडपाठ होऊन जातात. माझ्यासुद्धा क्लासमधल्या सगळ्या मुलांचे असे ऐकून ऐकूनच तोंडपाठ झालेले आहे. तर त्या व्हिडिओचा सुद्धा तुम्ही फायदा घ्या आणि तुम्हाला जर उपयोग झाला तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तोपर्यंत आपण पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित भेटूया. धन्यवाद.